माझी माय मराठी तिचे मी लेकरू, आई विना जगू कसे तिला कसे मी विसरू. आपल्या मराठी भाषेत आईचे वात्सल्य आहे, म्हणूनच आपण आपल्या भाषेला माय मराठी म्हणतो. अशा आपल्या माय मराठीचा आज गौरव दिन. त्यानिमित्ताने माय मराठीचा आजवरचा प्रवास समजून घेऊया. वेद काळापासून किंवा रामायण महाभारत काळापासून मराठी अस्तित्वात असल्याचे काही तज्ज्ञ सांगतात. राजा केसी देवरायच्या काळात म्हणजे शके 934 दरम्यान कोरलेला मराठीतील पहिला शिलालेख आपल्या कोकणातील आक्षी गावात सापडला आहे. सातवाहन साम्राज्यात महाराष्ट्री म्हणजे मराठी भाषेचा वापर सर्रास केला जात होता. हाल सातवाहनाने लिहिलेला गाथा सप्तशती हा महाराष्ट्री अर्थात मराठीतील तसेच महाराष्ट्रात लिहिला गेलेला आद्य ग्रंथ आहे. काही जणांच्या मते शके 1110 साली मुकुंदराज यांनी लिहिलेला विवेक सिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ, तर म्हाइंभटाने लिहिलेला लीळाचरित्र हा मराठीतील पहिला पद्य ग्रंथ आहे. तेव्हापासून मराठीत पद्यलेखनाची परंपरा सुरू झाली. 12व्या शतकाच्या सुरुवातीला कैवल्य चक्रवर्ती ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने भगवद्गीता मराठीत आणली. त्यात ते म्हणतात, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. ज्ञानोबा माऊलींपासून सुरू झालेल्या संत परंपरेसोबतच माय मराठीचा प्रवाह सुद्धा वाढत गेला. संत एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवत लिहिलेच, पण भारूड, गवळण, गोंधळ, जोगवा अशी लोकसंगीताची परंपरा सुरू केली. वेगवेगळ्या संतांनी लिहिलेल्या अभंग, भजन, ओव्या आणि भूपाळी अशा लोकसाहित्यातून माय मराठी समृद्ध होत गेली. यादव राजघराण्याच्या काळात मराठीची भरभराट झाली खरी, पण काळाच्या ओघात मराठी भाषेवर फारसी आणि उर्दूचे आघात झाले. हे आक्रमण रोखण्यासाठी मराठी मातीतूनच एक युगपुरुष जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराज. शून्यातून हिंदवी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवप्रभूंनी मराठीला सिंहासन मिळवून दिले. 18व्या शतकात पेशव्यांनी मराठीचा झेंडा अटकेपार नेला. या काळात मराठीवर संस्कृतचा पगडा वाढला आणि पंडिती काव्य उदयाला आले. त्यानंतर लोकजीवनाशी आणि लोकसंस्कृतीशी जवळीक सांगणारी शाहिरी कविता आकाराला आली. मराठी दाही दिशांनी वाढू लागली. त्यानंतर पुन्हा एकदा मायमराठीवर इंग्रजीचे आक्रमण झाले आणि युरोपीय साहित्यातील निबंध, कादंबरी, लघुकथा, शोकात्मिका असे साहित्य प्रकार मराठीत फुलत गेले. इंग्रजी शब्दांना मराठी शब्दांचे पर्याय देत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठी शब्द भांडारात मोलाची भर घातली. पुढे भाषावार प्रांत रचनेच्या पायावर महाराष्ट्र राज्य निर्माण झाले आणि आपली माय मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा झाली. कुसुमाग्रज, आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, वि. स. खांडेकर यांसारख्या अनेक साहित्यिकांनी आपल्या मराठी साहित्यात मोलाची भर घातली. अशा प्रदीर्घ प्रवासानंतर आज मराठी माणूस साता समुद्रापार पोहोचला आहे आणि त्यासोबतच आपली मराठी भाषा सुद्धा. आज मराठी ही जगातील सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांच्या यादीत 13व्या स्थानी आहे. अशा वैभवशाली माय मराठीचा सुपुत्र असण्याचा अभिमान वाटतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. सर्व मराठी मनांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.